रामकृष्ण हरी. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपण पाहू शकता हा प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये आपण मका पेरली आहे पहा. तर मकाविषयी माहिती सांगायची जर म्हटलं तर आपण ह्या रानाची प्रथमतः पहिली नांगरट केली आहे आणि नांगरट केल्यानंतर रोटावेटर मारला त्याला. रोटावेटर मारल्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या साह्याने, ट्रॅक्टरला यंत्र आहे, तर त्या ट्रॅक्टरच्या यंत्राच्या साह्याने आपण याच्यामध्ये ना मका पेरली आहे. तर साधारण पाच दिवस झाला आहे ह्या मकाला. प्रथमतः एक आपण पाणी दिलं आहे तिला आणि पाणी दिल्यानंतर संपूर्ण मका उतरण्यासाठी दुसरं पाणी लघुपट आपण टाकलं आहे पहा लगेच आणि मका आपण उतरून निघाली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मका उतरून निघाली आहे. कारण म मकाचं जर बोललं तर मका कंटक असती आणि कंटक असल्यामुळं तिला आपण आहे ना पाणी डबल जागच्या जागेवर लगेच दिलं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मकाचा उतार झाला आहे, पाहू शकता. आणि आपण यासाठी आपण पहिल्यांदा मका टाकत होतो, पण जेणेकरून कमी मकामध्ये जास्त रान कसं आपल्याला काढता येईल यंत्राच्या साहाय्याने. तर पहिली ह्या रानामध्ये साठ किलो मका आहे ना आपल्याला लागायची हाताने फेकण्यासाठी. त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने याच्यामध्ये फक्त मका आहे का पंचवीस किलो मका आहे ना आपण पेरली आहे. म्हणजे हा फायदा आपल्याला ट्रॅक्टरच्या यंत्राच्या साहाय्याने झाला आहे. पंचवीस किलो मका याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरली आहे. पूर्व पश्चिम अशा पद्धतीने याला आपण सार मारला आहे, सॉरी दक्षिण उत्तर, दक्षिण उत्तर याला आपण सारा मारला आहे. आणि हा सारा पाहू शकता आपण, साधारणतः हा सारा तीनशे ते चारशे फूट लांबीचा आहे. आणि याच्यावर आता पहा हे ज्या वेळेला काल मोटर आपण चालू केली त्यानंतर एक चार सारा झालं होतं भरायचं, त्यानंतर दोन तीन सारा आपल्या इकडं राहिलं होतं भरायचं. त्यानंतर आपण मोटर चालू करून हे पहा आज तिला आहे ना राहिलेली आहे दोन तीन सारा आपण भरून घेणार आहे.
आणि आपण पाहू शकता दुसरं पाणी आपण जर मकाला ताबडतोब जर दिलं तर मका आहे ना चांगल्या पद्धतीने उतार घेऊन निघती. आणि आता ह्या पाण्यावर आपण आहे का थांबणार आहे. ह्या दहा दिवस ह्या रानाला आपण पाणी देणार नाही मकाला, कारण आता थंडी आहे आणि मका उतरून निघाल्यानंतर पाणी द्यायचं नाही त्याला. तर डायरेक्ट पुढल्या दहा दिवसानंतरच मकाला आपण पाणी देणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे का आपण सुद्धा आहे ना कमी कसं आपल्याला कमी बियामध्ये आपल्याला जास्त रान कसं हे करता येईल, तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने. पहिला आपला दुसरा एक छोटा ट्रॅक्टर होता, तर त्या ट्रॅक्टरला यंत्र छोटं होतं. आता तेरा याचं यंत्र निघालं आहे, तर त्या पद्धतीने का ते आपण त्या यंत्राच्या सहाय्याने आपण मका पेरली आहे पहा. तर छान पद्धतीने असं सारा मारला आहे पहा आणि पाणीसुद्धा मजबूत बसते पहा. राणा कसं आहे एकदम. आणि हे रान मोठाडं असल्यामुळं म्हणजे काळवटे असल्यामुळं याला आता आहे ना दहा दिवसांनी आपण पाणी देणार आहे. आणि त्यानंतर आपण पुढली जी प्रोसिजर आहे त्याची का मकाला कोणतं तणनाशक वापरायचं, तर ह्या मकाला आपण काय काय वापरणार आहे, पाण्यातून कोणतं खत सोडणार आहे, तर जेणेकरून दहा फूट उंची मकाची आली पाहिजे, अशा पद्धतीने आपण ह्या नियोजन याचं करणार आहोत. तर ह्या का इकडे वरसुद्धा एक प्लॉट आहे, इथं हा एक प्लॉट आहे. आणि अशा पद्धतीने आपण याचं नियोजन मकाचं नियोजन केलं आहे. तर प पुन्हा पुढील ब्लॉक आपण टाकणार आहे. तर ज्या वेळेला पहिला डोस मकाला कोणता द्यायचा, त्यानंतर तणनाशक फवारणी कोणती करायची, त्यानंतर त्याच्यावरली जी गाभामध्ये आळं आहे त्याच्यावर कोणतं फवारणी करायची, ते पुढल्या व्हिडिओमध्ये आपण त्याला सांगणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून चॅनलला लाईक करा. आणि पाहू शकता आपण पाणी चालू आहे अशा पद्धतीने. तर ह्या ठिकाणी आज तुम्हाला जर सांगायचं जर म्हणलं तर पूर्णपणे जो सारा आहे दोन्ही बाजू क्लिअर निघतात. आणि यं ट्रॅक्टरचं सारा यंत्र म्हणजे कसं, कारण जेणेकरून हा जो सा पडलेला आहे याच्यावर अजिबात बी येत नाही. डायरेक्ट ट्रॅक्टरचा स साऱ्या पद्धतीने पाठीमागं यंत्र आणि लगेच सारा पडतो, म्हणजे टेन्शन राहत नाही काही. आणि आतली आतच मका बरोबर उतरून निघती खाली. तर पाहू शकता आपण हो का, अशा पद्धतीने मका उतरून निघाली आहे. तुम्हाला हे दाखवतो पहा.
बा हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा काकऱ्यांचं यंत्र आहे हे. आणि अशा पद्धतीने बघा मकाचा उतार झाला आहे, पाहू शकता आपण. अजून मका उतरून निघत आहे. चालतंय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ बंद करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टच करा. रामकृष्ण हरी.